त्याला जर एरवी जायचं म्हणलं तर त्या एरवी घाटाला त्या घाट चढून जाणं हे सोपं नाहीये, हे शक्यच नाही.
कावड चढली आपण आणि देवाचा आम्ही धावा केला त्या काळात.
आमच्या आयुष्यातले जर सगळ्यात मोठे 4 दिवस असतील तर ह्या वारीचे 4 दिवस असतात.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज तेल्या भुत्याची कावड म्हणून मानाची कावड सासवडमध्ये ओळखली जाते. त्याचा विशेष महत्व काय आहे, ते आपण विशेष परंपरा काय लागली हे आपण महाराजांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
की आज तेल्या भुत्याची कावड म्हणलं ते किती वर्ष झालं कावडीचा प्रवास आहे हा?
गेले 700 वर्षाची परंपरा आहे. 700 वर्षाची परंपरा आहे.
कसा प्रवास असतो हा?
सासवड ते shikharshingnapur चैत्र पायवारी, चैत्र शुद्ध रामनवमीला आमचं प्रस्थान असतं. काय रामनवमीला निघालं ग्राम प्रदर्शन असते आमचे. तर सासवड, जेजुरी, कोळवीर, मुर्टी, वाकी, मुर्टी, मोढवे, वाकी, चोपडज, फलटण, वेडणी, बरड, त्या मार्गे अंदरुड, shikharshingnapur, मुंगी घाटाने.
प्रथम मानाची कावड म्हणून तुम्हाला संबोधलं जातं सासवडची तेल्या भुत्याची कावड, असं का?
तर जातीने आम्ही तेली आहे आणि बिगर दोरची कावड चढली आपण आणि देवाचा आम्ही धावा केला त्या काळात आणि म्हणून सगळ्यात शेवट आपली कावड चढली असं आहे.
कसा असतो हा एकंदरीत हा प्रवास किती दिवसाचा असतो?
हा 4 दिवसाचा असतो.
कसा परतीचा प्रवास कसा असतो माघारी परत?
परती 12 दिवसाचा एकूण प्रवास. जाताना 4 दिवस, वरती 4 दिवस मुक्काम आणि येताना 4 दिवस.
काय वर चढण करताना कसा मुंगी घाटाचा प्रवास कसा असतो तो?
बिगर दोरचा, भर उन्हाचा असतो एकदम.
भर उन्हाचा.
हा.
किती युवक ह्यामध्ये सहभागी असतात?
आमचे भक्त जवळजवळ 10,000 कमीत कमी.
10,000.
हा.
तुम्ही एकूण
पूर्ण पुणे जिल्ह्यात येतात संपूर्ण.
एकूण प्रवास करत असताना हा प्रवास तुमच्या ठिकठिकाणी थांबता, या ठिकाणी प्रत्येक लोकांचं सहकार्य कसं लागतं तुम्हाला?
नाही, एकदम चांगल्या प्रकारचे, भावनिक प्रमाणे सगळं पूजा अर्चा, महाप्रसाद, जागजागी माऊलीच्या पालखीसारखं असतं. जागजागी.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही या पालखीच्या सोहळ्याबरोबर असता, तुमच्या कावडीबद्दल काय सांगाल?
आमची सासवडची मानाची जी ही कावड आहे ही परंपरा गेली 700 वर्ष चालू आहे. तर आमच्या ह्या परंपरेनुसार आमची सासवडची मानाची तेल्या भुत्याची ही जी कावड आहे सासवडवरनं शिखर शिंगणापूरला दरवर्षी सालाबादप्रमाणे जात असते. तर या कावडीसोबत लहान मुलं, ह्या कावडीची वारी जी आपली चालू झालेली आहे तर ह्या कावडीची वारीची आतुरता आमच्या पूर्ण सासवड नाही तर पुरंदर तालुक्यामध्ये पूर्ण वर्षभर जे आमच्या सगळ्या भक्तांना आतुरता लागलेली असते ते ही चैत्रवारीची. आणि आमचे जे सगळे सगळे जे भक्त आहेत ते आमच्या महाराजांच्या आदेशानुसार आणि महाराजांची भक्ती करतात, महादेवाची भक्ती करतात, त्यानुसार ह्या वारीला स्वयं म्हणजे इतके स्फूर्तीने चालत असतात की बाकी कोणता सण कुठला काय आम्हाला त्याच्या बाकीचे सण सुद्धा असतात, पण त्याच्यापेक्षा आमच्या आयुष्यातले जर सगळ्यात मोठे 4 दिवस असतील तर ह्या वारीचे 4 दिवस असतात.
किती युवक, बैलगाड्या असतात किंवा किती लोक असतात काय?
बैलगाड्या जवळजवळ तुम्हाला सांगतो एक 60 ते 60, 50 ते 60 बैलगाड्या आता, म्हणजे पहिल्या थोड्याशा कमी होत्या 30 ते 40, आता 50 ते 60 बैलगाड्या झालेल्या आहेत. आणि भाविक भक्त 10,000च्या वरती फक्त आमच्या सासवडमधनं येणारेच आहेत. आणि इतर जे पुणे जिल्ह्यातनं नव्हे पूर्ण महाराष्ट्रातनं ह्या सासवडच्या कावडीला आणि आमच्या तेल्याभूताच्या या मानाच्या कावडीला मानणारे आणि त्यांच्यावर श्रद्धा असणारे असंख्य भक्त तिथं येत असतात. आणि मुंगी घाटाचा थरार पाहण्यासाठी कावड आमची मानवी साखळीच्या साहाय्याने सगळ्यात शेवटी शिखर शिंगणापूरचा घाट चढते. तर ते पूर्ण जे पब्लिक आलेलं असते, जेवढे भक्त आलेले असतात, ही सासवडची कावड पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत सूर्य मावळेपर्यंत ते पब्लिक तिथं थांबलेलं असते, हा वारीचा सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी.
प्रथम मानाची कावड म्हणून सासवडला मान दिलेला आहे. ते मुंगी घाट चढतानाचा प्रवास तुम्ही युवक करत असता, तर तिथला थरारक तिथला जरा अनुभव काय?
तिथला थरारक अनुभव म्हणजे असं आहे की तुम्ही त्या घाटाला त्याला जर एरवी जायचं म्हणलं तर त्या एरवी घाटाला त्या घाट चढून जाणं हे सोपं नाहीये, हे शक्यच नाहीये. तुम्ही एकदा तो स्वतः कुणी अनुभव घेऊन पाहा, इतर वेळी तो घाटाला जाणं शक्यच नाहीये. पण आज आम्ही असंख्य लोक त्या घाटाने आम्ही कावडवर नेत नाही, तर ते महादेव कावडीच्या ह्याच्यात असून ते महादेव आम्हाला वर घेऊन जातात. आणि त्या महादेवाच्या ह्याच्याने आमचे जे महादेवाचे जे भक्त आहेत, आमचे कैलास महाराज कावडे, म्हणजे जे भूतोजी तेले होते त्यांचे आठवे वंशज ते कैलास महाराज कावडे, ह्या महाराजांचा आशीर्वादही सगळ्या भक्तांना आहे. त्याच्यामुळं कसल्याही प्रकारची आडी अडचण इजा न होता सगळे भाविक भक्त अगदी व्यवस्थित आणि निर्विघ्नपणे ही वारी पार पाडतात.
अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी आपल्याला जे मानाची प्रथम कावड आहे सासवडची, याची संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. आणि यातून पुढचा प्रवास जे शिखर शिंगणापूर आहे ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. त्यासाठी हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.